बिहारच्या समस्तीपूरमधील पती हत्याकांडाने केवळ राज्यच नाही तर संपूर्ण देशाला धक्का बसला आहे. स्मिता झाने ज्या सोनू झासोबत साता जन्माच्या शपथा घेतल्या, ती त्याचा इतका द्वेष करू लागली की तिने पतीची हत्या केल्यानंतर त्याच्या मृतदेहासमोरच प्रियकरासोबत लैंगिक संबंध प्रस्थापित केले. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पत्नी स्मिता आणि प्रियकर ट्युशन टीचरला अटक केली आहे. दोघांनीही आपला गुन्हा कबूल केल्याचं सांगितलं आहे. स्मिताने जे चौकशीत सांगितले ते अत्यंत धक्कादायक आहे. तिने तिच्या कबुली जबाबात सांगितले की लग्नाला 6 वर्षे झाली, पण दोघांमध्ये सुरुवातीपासूनच मतभेद होते. एकमेकांशी त्यांचं कधीच जुळलं नाही. सोनू तिला पहिल्या दिवसापासून शिवीगाळ करायचा. वाटेल तेव्हा मारहाण करायचा. त्याला दारूचे व्यसनही होते. तो रोज दारू प्यायचा. एवढेच नाही तर पैशांसाठी इतर पुरुषांसोबत संबंध ठेवण्यासाठी तो दबाव आणायचा, असं स्मिताने जबाबात सांगितले. हरिओम हा स्मिताच्या मुलांचा ट्युशन टीचर होता. तो मुलांना शिकवण्यासाठी घरी यायचा. एके दिवशी त्याने स्मिताचा चेहरा सुजलेला होता. सोनूने तिला पुन्हा मारहाण केले त्याला समजले. त्याने स्मिताप्रती सहानुभूती दाखवली. ही सहानुभूती कधी प्रेमात बदलली त्यांनाही कळलं नाही. 25 जुलै रोजी सोनू रात्री दारू पिऊन घरी आला आणि स्मितासोबत शारीरिक संबंध ठेवू लागला. 10 मिनिटांनंतर पुन्हा त्याने तिच्यावर शारीरिक संबंध ठेवण्यासाठी दबाव आणला. जेव्हा तिने नकार दिला तेव्हा त्याने तिला मारहाण करण्यास सुरुवात केली. गेल्या 6 वर्षांपासून सहन करणाऱ्या स्मिताने अखेर संयम गमावला. तिने चहाची केटली सोनूच्या डोक्यावर मारली. त्यानंतर प्रियकर हरिओमला बोलवून दोघेही केटलीने त्याच्यावर हल्ला करत राहिले. तरीही सोनूचा मृत्यू झाला नाही म्हणून त्यांनी गळ्यात विजेची तार गुंडाळली. त्याला विजेचा जोरदार झटके दिले. अखेर सोनूचा तडफडून मृत्यू झाला. सोनूची हत्या करून स्मिता एवढ्यावरच थांबली नाही तर तिने सोनूच्या मृतदेहासमोरच प्रियकर हरिओमसोबत शारीरिक संबंध ठेवले. तेव्हा तिला सोनूला मारल्याचा काहीही पश्चाताप नव्हता ना कसली भीती होती. या घटनेनंतर हत्याकांडाच्या यादीत आणखी एक भयानक कहाणी जोडली गेली आहे.